नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत फणसाची भाजी. चला तर मग बनवूया. आता आपण लावून घेणार आहोत हाताला तेल, कारण फणस फार चिकट असतो, त्याच्यामुळे हाताला व चाकूला तेल लावून घ्यायचं. फणस कापून घ्यायचा आहे आणि त्याला चीक आहे तो असा काढायचा आहे. हा फणस असा कापून घ्यायचा आहे. मस्त असे आपण आज भाजी बनवणार आहोत फणसाची. हा त्याला चीक असतो, त्याच्यामुळे हा चिकटतो हाताला, त्याच्यामुळे हाताला तेल लावून घ्यायचं. असे छोटे छोटे फणसाचे काप करून घ्यायचे आणि हे त्याचे समोरचे हे ग्रीन असते साईडला हिरव्या कलरचं, त्याचे जे काटे असतात ते काढून घ्यायचे आहेत असे सगळ्या फणसाचे. आणि समोर त्याची हे व्हाईट असते, पांढऱ्या कलरची जी माव असते ती पण काढून घ्यायची आहे आणि असं साफ करायचं आहे. हा फणस आता कापून झालेला आहे. आता याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे असे. हा स्वच्छ असा कापून घेतलेला आहे. त्याच्यावरची ग्रीन साल काढून हिरव्या कलरचे जे काटे असतात ते काढून घेतलेले आहेत. असे आता कट करायचे, छोटे छोटे काप करायचे आणि मग शिजायला ठेवायचं. फणस आता कापून झालेला आहे. आता फणस कापून झालेला आहे, आता या शिजायला टाकायचं. हा फणस आता कापून झालेला आहे. आता आपण हा शिजायला ठेवणार आहे. फणस कट केलेला आहे. आता आपण शिजायला घालणार आहे. हा आपण आता कुकरमध्ये शिजायला घालणार आहे. कुकरच्या भांड्याला चिकट लागू नये फणसाचं म्हणून मी थोडं तेल घालणार आहे आणि त्याच्यामध्ये पाणी ओतणार आहे. ह्याच्यामध्ये मी थोडं जेवढं लागेल तेवढं शिजायला पाणी ओतणार आहे. आता फणस आम्ही कुकरवरती शिजायला ठेवणार आहे आणि याला 4 शिट्ट्या देणार आहोत आपण. आता याला 4 शिट्ट्या देऊन पकवून घ्यायचं आहे आणि शिजवून घ्यायचं आहे. आता फणस शिजलेला आहे. आता तो आपण काढून घेणार आहोत.
हा फणस आता शिजून तयार आहे. आता आपण त्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता फणस शिजलेला आहे. हा आता असा बारीक करून घ्यायचा आहे, असा मस्तपैकी. थांबा नको. हे आता आपण मस्तपैकी अशी भाजी आता बारीक करून घेतलेली आहे. याच्यात आपण घालणार आहोत आता मीठ. हे मीठ घातलेलं आहे. आता घालणार आहोत आपण तिखट. तिखट घातलेलं आहे. आता हळद घालणार आहोत. हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे असं. तिखट, मीठ आणि हळद घालून हे आता आता मस्तपैकी याला आता लावून घेतलेलं आहे. आता आपण बनवू भाजी. याच्यात आता आपण तेल घालून घ्यायचं आहे, आपल्याला लागेल तेवढं. आता तेल गरम झालेलं आहे. याच्यात आता कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा कापून घेतलेला आहे मस्त लांब असा. कांदा जास्त घालायचा भाजीमध्ये, म्हणजे भाजी मस्त चांगली लागते, टेस्ट होते. कांदा मी आता भाजून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी आता फणसाच्या भाजीमध्ये मसूर घालणार आहे. ही मसूर मी भिजून घेतलेली आहे अशी मस्तपैकी, एक तासभर भिजायला ठेवलेली आणि अशी मी परतून घ्यायची आहे. आता मस्तपैकी ही मसूर भाजलेली आहे. आता जरा गरम करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आता मी घालणार आहे भाजी. फणसाची भाजी तिखट, मीठ आणि हळद लावून घेतलेली आहे. अगोदर पहिला तिखट आणि मीठ हळद लावून घेतली की चांगलं ते भाजीला लागतं. असं आता ही परतून घ्यायची आहे. भाजीला कधी पण भाजी बारीक करून झाल्यानंतर पहिला तिखट, मीठ आणि हळद लावून घ्यायची, म्हणजे जास्त ती भाजीमध्ये मुरते आणि भाजी टेस्ट लागते. याच्यामध्ये मी आता कोथिंबीर घालणार आहे हिरवी, ती घालून आता परतून घ्यायची. मस्तपैकी भाजी आता परतून वगैरे झालेली आहे आणि भाजी आता तयार झालेली आहे. भाजीला वाफ पण छान आलेले आहे. भाजी आता तयार आहे. अशी भाजी बनवून आणि करून नक्की पहा, तुम्हाला आवडेल. मस्त अशी झालेली आहे फणसाची भाजी तयार. अशी भाजी नक्कीच बनवून पहा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या तर मग खायला फणसाची भाजी.